जेवढे भोलेनाथ बाबाचे विरोधी होते वीरभद्राने महाराज सगळ्यांना त्यांना मारलं. शेवटी दक्ष दक्ष प्रजापती आहे, धावत येत होता अंगावर, खडग घेतलं महाराज वीरभद्राने आणि त्या दक्ष प्रजापतीची मुंडी धडापासून वेगळी केली. जशी वेगळी केली महाराज सगळे शांत. काय होणार आता? यज्ञ जर पूर्ण जर झाला नाही, संपूर्ण जगातल्या मनुष्य जातीसाठी हा यज्ञ होता आणि आता जर हा यज्ञ जर पूर्ण झाला नाही तर सगळीच मनुष्य जात संपून जाईल. म्हणजे जे ब्रह्मदेवाचं कार्य होतं ते कार्य होण्याच्या अगोदर नष्ट होऊन जाईल. मग काय करावं लागेल? म्हणले ज्याने यज्ञ प्रारंभ केला त्याला जिवंत करा. म्हणले त्या दक्ष प्रजापतीला पुन्हा जीवनदान द्या. म्हणले जीवनदान कोण देणार? म्हणले ज्याने मुंडी काटा लावली तो जीवनदान देणार, म्हणजे भोलेनाथ बाबा. आता भोलेनाथ बाबा शिवाय दक्ष प्रजापतीला कोणी जिवंत करू शकत नाही. मग सगळे देवता लोक महाराज भोलेनाथ बाबाच्या कैलास पर्वतावर गेले आणि भोलेनाथ बाबाची आराधना करतात. ओ भोलेनाथ बाबा, म्हणजे डोळे उघडा तुम्ही, आम्ही तुम्हाला शरण आलो. त्राही माम त्राही माम त्राही माम, आम्हाला या संकटापासून वाचवा. म्हणले भोलेनाथ बाबाची आराधना करतात ना. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
अनेक देवता लोक महाराज भोलेनाथ बाबाची आराधना करतात. हा जिसका डमरू डम डम बाजे, आगम निगम के भेद खोले. जिसका डमरू डम डम बाजे, आगम निगम के भेद खोले. ऐसा डमरू बजाने वाला कोई और नहीं, भोलानाथ से निराला कोई और नहीं, भोलानाथ से निराला कोई और नहीं. स्तुती केल्याच्या नंतर महाराज भोलेनाथ बाबाजीने समाधी मधून उत्थान पावले, समाधी सोडले आणि डोळे उघडले. महाराज बघितलं सगळे देवता लोक आहे. काय म्हणले, काय काम आहे? म्हणले भोलेनाथ बाबा तुम्हीच आम्हाला वाचू शकता आता. ज्या दक्ष प्रजापतीला तुम्ही त्या वीरभद्राच्या नावा राक्षसाच्या हाताने त्याची मुंडी धडापासून वेगळी केली का नाही, तुम्ही चेक करा, त्या दक्ष प्रजापतीला पुन्हा जीवनदान द्या. जर यज्ञ जर पूर्ण जर झाला नाही म्हणले तर संपूर्ण मनुष्य जात संपून जाईल म्हणले. हा यज्ञ साधन होता म्हणले, सगळ्या मनुष्य जातीच्या समृद्धीसाठी हा यज्ञ होता, तेवढं करा म्हणले. भोलेनाथ बाबाची स्तुती केली. मग भोलेनाथ बाबाला घेतलं आणि महाराज त्या यज्ञ जवळ यज्ञाची जी भूमी आहे की नाही हरिद्वाराची, त्या ठिकाणी घेऊन आले. घेऊन आल्याच्या नंतर भोलेनाथ बाबांनी दक्ष प्रजापतीला पाहिलं तर धडाला त्या मुंडी नव्हती मा, पण हात जोडत होते ते हे हात जोडत होते भोलेनाथ बाबाकडे, त्राही माम त्राही माम, मला माफ करा. म्हणजे मला माफ करा, मी चुकी झाली माझी म्हणले, मी तुमच्यात भेद मानला, देवा देवात भेद मानला म्हणले, तुम्हाला वाईट टाकलं, मी असं करायला नको पाहिजे होतं. धड सुद्धा हात जोडतो, आता काय करावं म्हणले, मुंडी काय याची बसवायची. मग भोलेनाथ बाबांनी महाराज आपले गण पाठवले आणि बोकड्याची मुंडी आणली. काय याची? बोकड्याची. बोकड्या बोकड्या कळतो ना कसा? बोकड्या माहिती का तुला? बोकड्या तुमच्याकडे बोकड्याच म्हणतात का शेळीच्या पोराला? इकडं माहीतच नाही काय तुमच्याकडे नवस करत नाहीत नाही का? शेंड्याचे जावळ जावळ तुमच्या गावात जावळ करत नाहीत बाबा? असतात का मग जावळ? बोकड्याची बी असतात का? लिंबाखाली आंब्याखाली आहे ना मग आता उन्हाळ्याचे सुरू होतात. हा, लांब लांब लगेच असे. हा.
दोन दोन बोकडी गायची, त्या बोकड्याची मुंडी आणली बसवली दक्ष प्रजापतीला. आता बोकड्याला कुठं बोलतात ते? बोकड्या अहंकारी बाबा, अहंकारान भरलेला. नंतर पहा तुम्ही दोन तीन महिन्याचा बोकड्या होत्या माणसावर चाल खेळते ते. असं जर हात केला ना असं करते, करते का नाही मग धावू धावू येते माणसाच्या अंगावर. कारण अहंकाराचं प्रतीक म्हणजे बोकड्या आहे. आणि दक्ष प्रजापती सुद्धा अहंकारी होता, म्हणून त्याला कोणाची मुंडी? बोकड्याची मुंडी. बोकड्या जास्त दिवस जास्त वेळेस अहंकारी असतो म्हणून जास्त दिवस वाचतो का? लोक ठेवतात का त्याला? अजिबात ठेवत नाहीत. मान जर सक मोठा झाला की. पण माझे सगळ्याला हात जोडून विनंती बरं का, जेवढे माझ्या माता माऊल्या पुरुष मंडळी विशेष तरुण मंडळी बसलेले आहेत, आतापर्यंत केलं ते केलं, आता इथून पुढं कोणत्या जीवाचा बळी देऊ नका आणि तोंडाचे चुजवे पुरवण्यासाठी देवाचं नाव मदत घालू नका. नाही आमच्या देवाला हे चालतंय, हो तुमच्या देवाला तुमचं म्हातारा कापलं जमणार नाही का? आपलं बोलणं जरा स्ट्रिक असतं. काहून म्हातारा खाणार नाही का देव तुमचं? हा मग का बोकड्याचा दुसऱ्याच लेकरू का कापायचं? बोला ना. आपल्या लेकराला सुख होण्यासाठी त्या शेळीच्या कासातून बोकड्या ओढून आणायचा, धार धार शस्त्राने त्याला कापायचं, हा देवाला नैवेद्य दाखवायचा नाही आणि पोटभर खायचं. हा मान्य आहे का तुम्हाला हे? तुमच्या लेकराला जर दुसऱ्या चिमटा जर घेतला तर तळपायची आग मस्तकाला जाते. मग आपल्या लेकराला जर चिमटा घेतला ना बाबा, तर या माझ्या मायाच्या डोक्यावरचा पदर कमरून येतोय. हा तू बोल बर काय म्हणे तू, आठ दिवस झाले माझ्या पोराला चिमटे गेले तू. नुसता चिमटा घेतला तर माणूस रागवतो का नाही बाबा? हा आणि धार धार शस्त्राने ती सुरी चालवायची, मग ती शेळी लय आशीर्वाद देत असेल नाही का? मोपगाव किती इथून अंतर आहे का बाबा? जास्ती मोपगाव जास्ती अंतर नाही, लोणी मोप जास्ती आहे का? पन्नास असेल किलोमीटर आहे का नाही? पन्नास किलोमीटर. मान खरी घटना तुम्हाला सांगतो, कोरोनाच्या अगोदर दोन हजार बहुतेक सोळा मधली घटना आहे. त्या घरचे लोक नवस करण्यासाठी चालले होते, पोरा पोराचे जावळ फेडण्यासाठी बाबा. जाय जाऊ लागले कुठे इकडे हिंगोलीकडे. तर मग पिकअप असतं की नाही आपले बोलेरो, त्या पिकअप मध्ये ते दोन बोकडे टाकले मा पाहुणे रावणे त्या पिकअप मध्ये, आणि त्या पोराची आई बाबा कॅबिन मध्ये बसलेले, त्या लेकराला घेऊन बसलेले. आणि पिकअप चाललं मा, खरंच सांगू मा, या याच्या पुढं पिकअप गेलं शेणगावच्या पुढं आणि पलटी झालं. काय झालं? पलटी. तिथले फक्त तिघ तिघच वाचले, बाकीचे सगळे मेले. म्हणले तिघ कोण वाचले? म्हणले दोन बोकडी आणि ते बारकं पोरग.
दोन ते बोकडे जे कापायला झाले होते का ते वाचले, जे ते ज्याचं जावळ होते का ते वाचलं, बाकी सगळे मेले. आज सुद्धा त्या घराला कुलूप आहे. अनिती देवाला सहन होत नाही. आपण धर्म करता करता कधी अधर्म करायला लागलो हे बी कळत नाही. हा सांगा फक्त एखाद्या पुराणामध्ये अठरा पुराण आहेत, चार वेद सहा शास्त्र आहेत आपल्या हिंदू धर्मामध्ये. एखाद्या याच्यामध्ये दाखवा की बळी द्या भग द्या मला म्हणून. हा अरे काम क्रोध बकरा मारा पूजा रखुमाईच्या वरा. काम रूपी क्रोध रूपी लोभ रूपी बकरा मारा ना, आपण एकाही सोडलं नाही. काम न छोडा क्रोध न छोडा, काम न छोडा क्रोध न छोडा, हरि का भजन क्यों छोड़ दिया, तूने नाम जपन क्यों छोड़ दिया, तूने नाम जपन क्यों छोड़ दिया, तूने नाम जपन क्यों छोड़ दिया,
नाम जपन क्यों छोड़ दिया, तूने नाम जपन क्यों छोड़ दिया।
काम न छोड़ा क्रोध न छोड़ा, काम न छोड़ा क्रोध न छोड़ा, हरि का भजन क्यों छोड़ दिया, तूने नाम जपन क्यों छोड़ दिया, तूने नाम जपन क्यों छोड़ दिया, तूने नाम जपन क्यों छोड़ दिया। हाँ लोभ न छोड़ी झूठ न छोड़ी, लोभ न छोड़ी झूठ न छोड़ी, लोभ न छोड़ी झूठ न छोड़ी, लोभ न छोड़ी झूठ न छोड़ी,
लोभ न छोड़ी झूठ न छोड़ी, लोभ न छोड़ी झूठ न छोड़ी।
सत्य वचन क्यों छोड़ दिया, ओ सत्य वचन क्यों छोड़ दिया, तूने नाम जपन क्यों छोड़ दिया, तूने नाम जपन क्यों छोड़ दिया, तूने नाम जपन क्यों छोड़ दिया,
नाम जपन क्यों छोड़ दिया, तूने नाम जपन क्यों छोड़ दिया।
किती गोड भजन आहे महाराज, हिंदी भजन पण केले. काम न छोडा क्रोध न छोडा. अरे व्रत करायचं ना आपल्याला, देवाला काहीतरी नवस करायचं ना, तर नवस असे बकऱ्याचे न्याचे करू नका. मग नवस कसा करा? देवा आता एक महिना मी राग राग करणारच नाही, राग सोडून देणार, याचा नवस करा. आपल्याला व्रत करायचं ना बाबा, मी कधीच खोटं बोलणार नाही याचं व्रत करा ना. हा, मी कधीच खोटं बोलणार नाही याचं व्रत करा. काम न छोडा क्रोध न छोडा, हरि का भजन क्यों छोड़ दिया, तूने नाम जपन क्यों छोड़ दिया. झूठ न छोड़ी लोभ न छोड़ी, लोभ न छोड़ी झूठ न छोड़ी, सत्य वचन क्यों छोड़ दिया, तूने नाम जपन क्यों छोड़ दिया. आज एकादशी आहे मा, है की नाही? एकादशी बऱ्यापैकी सगळ्यांनी एकादशी धरलेली आहे. हातवरी करा बरं, कोण आहे कोण एकादशी धरली? ह्या बळजबरी हातावरी करायचं नाही, मग सगळं कळतंय. हा, उग्या हात नाही वरी करायचे, करा खाली हात. उपवास धरायचा बरं का. दोन उपवास माणसाने केले पाहिजेत मग. एक एकादशी पंधरा दिवसाला एक जी एकादशी येते ती उपवास केला पाहिजे, आहे की नाही एकादशी बाबा? बाकीचे उपवास केले न केले काही फायदा नाही, पण एकादशी केली पाहिजे. महाराष्ट्रात राहून जर विठोबाची एकादशी करत नसून, ज्ञानोबराची जर एकादशी करत नसून आपण, तर आपला काही फायदा नाही. म्हणून एकादशी केली पाहिजे. मग आता आपण उपवास धरतो, नवरात्राचे किती दिवस उपवास धरतो आपण? नऊ दिवस आहे का नाही? मग पौर्णिमेचे उपवास धरतो, असे उपवास धरतो का नाही बाबा? नवरात्रामध्ये तर असे उपवास धरतात काही काही लोक पायात चप्पल सुद्धा घालत नाही बाबा, एवढा कडक नियम पाळतात आहे का नाही? मग पायात चप्पल घालायची नाही, पण याला त्याला शिव्या देत फिरायचं आहे का नाही? माझं बोलणं कळतं का तुम्हाला? मला काय वाटतंय मग आपल्याला उपवास जर धरायचा ना, पायात चप्पल न घालण्याचा तो उपवास धरा तुम्ही. कोणी करतोय व्रत की मला पायात चप्पल घाला, घालू नका कोणी, चालतंय, तसा उपवास करा. पण एक उपवास धरायचा ना की आपले हे पाय चुकीच्या रस्त्यात जाणार नाही याचा मी जीवनभर उपवास करेन, याचं व्रत करेन. असं जर व्रत केलं चांगलं होणार आहे की नाही? हा? माझ्यापासून कोणाचं मन दुखणार नाही, मी कोणाला त्रास देणार नाही, असं व्रत करा ना, असा उपवास करा ना कधीतरी. हा, हे उपवास करणं गरजेचं आहे आज. म्हणून कोणी बघ द्यायचं नाही. काय आता इथून पुढं मा कोणी जर म्हणलं ना तुम्हाला, कोणी म्हणत असं ना आपल्या पोरात जावळं काढायचे बरं का मा, खरं सांगू मा, या भोलेनाथ बाबा शपथ घेऊन सांगतो, इथून पुढं तुम्हाला जर जावळं काढायचे ना मा, मस्त गुलाबजाम करा, श्रीखंड आणा, जिलेबी आणा, काय तुम्हाला गोड कवर वाटत नाही. देवाला का शुगर झालेली आहे काय मग?
देवाला साखर झालेली आहे, साखर बिमारी आहे देवाला, काहून देवाला गोड आवडणार नाही का? पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा, हा त्याने देव बी प्रसन्न होईल आणि तुमच्या त्या लेकराला सुद्धा आशीर्वाद देईल. हा म्हणून अधर्म करायचं नाही महाराज, धर्मच करायचा ना. तर त्या दक्ष प्रजापतीच्या धडाला महाराज त्या बोकड्याची मुंडी बसवली, तर बोकड्याला कुठे बोलता येते, मग कसं बी वर्णन करायला लागलं. म्हणून आज सुद्धा भोलेनाथ बाबाच्या मंदिरामध्ये लोक गेले का नाही मा, अशा ओढबाशा काढतात आणि गालात हाणून घेतात, मोठ्यान बोंबलतात भोलेनाथ बाबाच्या पिंडीजवळ. का असं केलं की देवाला काय होतं, भोलेनाथ बाबा त्या सासऱ्याची आठवण येते. हा म्हणजे माझा सासऱ्याला बोकड्याची मुंडी बसवली तर माझा सासरा बी असंच करत होता म्हणजे, आणि देव प्रसन्न होतो. म्हणून दक्ष प्रजापतीच्या हाताने तो यज्ञ पूर्ण करून घेतला. आणि माझ्या भोलेनाथ बाबांनी ते सती मातेचं जल जलत शरीर आहे का नाही मा यज्ञामध्ये पडलेलं, ते शरीर उचललं मा आणि चालले तर घेऊन सतीकडे पाहतात आणि रडायला लागले. अनेक कल्पच्या कल्प गेले तरी महाराज माझे भोलेनाथ बाबा चालले. जात असताना ब्रह्मदेव चिंतित आहेत, विष्णू भगवान परमात्मा चिंतित आहेत, सगळे देवता लोक चिंतित आहेत. म्हणजे जर असं जर चालत राहिलं देवा तर या सृष्टीचा क्रम चुकून जाईल. म्हणले का जन्माला घालणारे ब्रह्मदेव आहे, भरण पोषण करणारे विष्णुदेव आहे आणि संहार करणारे भोलेनाथ बाबा आहेत. म्हणले जन्माला घालणं सुरू आहे, भरण पोषण सुरू आहे, पण तारणारे मारणारेच कोण नाही ना. भोलेनाथ बाबांनी कार्य सोडून दिलं म्हणले. मग त्यांना त्याच्यापासून जरा वंचित करा म्हणले. मग काय करायचं म्हणले, जोपर्यंत सती मातेचा देह त्यांच्या हातात आहे तोपर्यंत भोलेनाथ बाबा कार्य करणार नाही म्हणले. मग काय करायचं, माझ्या विष्णू भगवान परमात्म्याने सुदर्शन चक्र काढलं आणि ते सती मातेच्या शरीरावर सोडलं महाराज. सती मातेच्या शरीराचे विभाग केले मा, एकशे आठ ठिकाणी सती मातेच्या शरीराचे विभाग पडले या पूर्ण जगामध्ये. किती? एकशे आठ ठिकाणी. ज्या ज्या ठिकाणी पडले का नाही मा, त्या त्या ठिकाणी माझ्या भगवती मातेचं अधिष्ठान निर्माण झालं. म्हणून आपल्या या महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठ माझ्या भगवती मातेचे आहेत. किती? साडेतीन शक्तिपीठ. नवरात्रामध्ये आपण त्याचा उत्सव बघतो, त्याचा महिमा गातो बरं का. हा नवरात्रामध्ये जर वेळ जर भेटला ना, या साडेतीन शक्तिपीठाचं दर्शन केलं पाहिजे माणसाने. भगवती मातेची आराधना केली पाहिजे. एक कामाख्या देवी आहे. हे शरीर जिथं जिथं पडलेत का नाही मा विभाग, त्या त्या ठिकाणी महाराज भगवती मातेचं अधिष्ठान निर्माण झालं. भोलेनाथ बाबा पुन्हा कैलास पर्वतावर गेले आणि आता तर पुन्हा अखंड समाधी लावलेली. आता कोणासोबत बोलत नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, अखंड समाधी आले. पण इकडं सती मातेने प्राण त्यागता त्यागता भगवान परमात्म्याला विनंती केली की मला जो जो जन्म भेटेल की नाही भगवान शंकराची पत्नी म्हणून भेटला पाहिजे बरं का, ही माझी इच्छा आहे मनातली म्हणले. नारदजीने विचारलं, एवढा भगवान शंकराचा अपमान होत होता, मग हे विष्णू विष्णू भगवान परमात्मा असे का पाहत होते? विष्णू भगवान परमात्मा तर भगवान शंकराचे इष्ट आहेत ना, एकूण एकाचं भजन करतात ना, मग भगवान शंकराचा अपमान होत असतानाही विष्णू भगवान परमात्मा तिथं बसून का होते आणि मग ज्यावेळेस अन्याय अत्याचार होत त्यावेळेस तिथून निघून का गेले ते मला सांगा म्हणले कारण. त्यावेळेस एक कथा सांगतात की दधाची ऋषी आहे आणि राजा शिव आहे, यांच्या दोघात युद्ध सुरू आहे, दोघांचं भांडण आहे. पूर्वी मित्रता होती पण नंतर भांडणं सुरू झाले आणि भांडणं सुरू झाल्याच्या नंतर महाराज एक नारायणाचा उपासक आहे, तो राजा इक्षू नारायणाचा उपासक आहे आणि जे दधाची ऋषी आहेत ते महाराज भोलेनाथ बाबाचे उपासक आहेत. एक दिवस महाराज दोघांनी अस्त्र काढले पण शेवटी महाराज थांबले आणि त्यावेळेस महाराज जे दधाची ऋषी आहेत की नाही त्यावेळेस सांगतात त्या विष्णू भगवान परमात्म्याला बोलायला लागले. एक दिवस म्हणले तुम्ही असेच म्हणले भोलेनाथ बाबाचा अपमान होईल पण तिथं तुम्ही काही करू शकणार नाही, तिथून निघून जासान म्हणले, असं माझं तुम्हाला बोलणं आहे. म्हणून माझ्या भगवान परमात्म्याला तिथून जावं लागलं. नंतर हिमालयाच्या पोटी महाराज जे देहत्याग केला का नाही माझ्या सतीमातेनं, आणि तीच सतीमाता पुन्हा पुढच्या जन्मामध्ये महाराज जन्माला आले. पण कुठं आली? मैना नावाची आहे मैनावती, हिच्या पोटी माझी पार्वती आई साहेब जन्माला आले. पण मैनावतीचा इतिहास काय आहे, मैनावती कोण आहे, कोणाची मुलगी आहे, कुठं जन्माला आली, कशी जन्माला आली, ही मैनावती पूर्वी कोण होती आणि ही या भूतलावर कशी आली, याचा थोडासा कथाभाग सांगतात की उत्तर देशामध्ये पर्वत राजा आहे हिमालय. या पर्वत राजाची तपाची भूमी आहे बाबा. या कोणाला जर तपश्चर्या करायची असेल ना तर हिमालयामध्ये जातात म्हणले. जेवढे साधू संत आहेत ज्यांना वैराग्य निर्माण झालं ते हिमालयाकडे जातात. म्हणून पित्राची कन्या आहे मैनावती आणि ती मैनावती महाराज या हिमालयाला देण्यात आली. मैनावती पूर्वी कोण होते ते सांगतात महाराज की मैनावती सामान्य नाही. दक्ष प्रजापतीला साठ कन्या आहेत आणि साठ कन्यापैकी महाराज जी स्वाध्वा नावाची कन्या आहे ती पित्राला देऊन टाकली आणि याच पित्राच्या पोटी महाराज तीन मुली जन्माला आल्या. त्या तीन मुलीचं नाव आहे मैना, धन्य आणि कलावती. किती? तीन. मैना, धन्य आणि कलावती. जी ह्या ज्या तीन मुली आहेत का नाही, या तीन मुलीला सनकादिकाचा पूर्वी शाप भेटलेला आहे. म्हणजे कसा भेटलेला आहे की भगवान ते सनकादिक संत आलेत आणि ह्या तिन्ही मुली जागीच बसून राहिल्या. बसून राहिल्याच्या नंतर सनकादिकांना थोडंसं वाईट वाटलं, शाप दिला. म्हणले जा तुम्ही मृत्यूलोकामध्ये जाऊन पडसाल, म्हणले तुम्हाला मृत्यूलोकामध्ये जन्म घ्यावा लागेल. मग मृत्यूलोकामध्ये जन्म घ्यावा लागेल असं कळल्याच्या नंतर महाराज दुःखी झाल्या. त्यावेळेस सनकादिकांनी पुन्हा सांगितलं, शाप दिला, म्हणले एक करा, म्हणले तुम्ही जरी मृत्यूलोकामध्ये तिघी बहिणी म्हणून येसान की नाही म्हणले, पण तिघीच्या पोटी भगवती माता जन्माला येईल. म्हणले कोण?
भगवती माता जन्माला येईल. तुमचा अभिमान वाढेल. तुमचं नाव म्हणले जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत राहील म्हणले. मग पहिली महाराज आहे कलावती बरं का. कलावती कोण आहे? तर कलावती ही कोणाची पत्नी महाराज? बरसाना आहे का नाही? बरसाना वृंदावनला गेलात का तुम्ही? वृंदावनाजवळ बरसाना आहे आणि त्या बरसाण्यामध्ये ऋष्यभानू आहे. ऋष्यभानू म्हणजे राधा राणीचे वडील. कोण? राधा राणीचे वडील. आणि राधा राणीच्या आईचं नाव जर काय असेल तर कलावती आहे. काय नाव आहे? कलावती. एवढी भक्तिवान महाराज. आणि त्याच्या पोटी आलेली माझी राधा राणी आहे. राधाराणी सामान्य नाही बाबा. किती भक्ती केली राधा राणी. हा हा हम्म ओ मिठे रस से भरी उडी, ओ मिठे रस से भरी उडी राधा रानी लागे, राधा रानी लागे, मन कारो कारो जमुना जेरो पानी लागे, कारो कारो जमुना जेरो पानी लागे.
रस से भरी महारानी लागे, महारानी लागे, मारो कारो कारो जमुना जी को पानी लागे, मारो कारो कारो जमुना जी को पानी लागे.
टाळी टाळ्या. हरी बोल.